मराठी भाषेचा अवमान केलेल्या भाई जोशींवर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलेल्या राहुल सोलापूरकर आणि कोरटकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह भैया जोशी यांनी मराठी भाषेचा अवमान केल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं काळ्या फिती लावून निषेध आंदोलन चार हुतात्मा चौकात करण्यात आलं. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलेले राहुल सोलापूरकर आणि कोरटकर भैया जोशी यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा खटला सरकारनं दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. या प्रसंगी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोरटकरांचा, नीम को पत्ता कड़वा है, नीम को पत्ता कड़वा है. हरामखोर भैया जोशीचा, हरामखोर भैया जोशीचा, हरामखोर कोरटकरांचा, हरामखोर राहुल सोलापूरकरांचा. जय भवानी.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निषेध आंदोलनात उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, शहर प्रमुख भैया धाराशिवकर, दत्ता पंतवानकर, शरणराज केंगनाळकर, पदाधिकारी शशी बिराजदार, दत्ता माने, बाळासाहेब गायकवाड, अनिल जाधव, अजय खांडेकर, नाना मोरे, दत्ता खलाटे, डॉक्टर शकील अत्तार, जर्गीस मुल्ला, प्रकाश पवार, धनराज जानकर, चंद्रकांत मानवी, शिवा ढोकळे, राजेश वडीशेरला, रवी नागणकेरी, संगप्पा कोरे, संतोष गंधुरे, संताजी भोळे, अनिल जाधव, राम वाकसे, मच्छिंद्र ऐगोळे, बंटी बेळमकर, गणेश कर्वे, सागर कोळी, चिरू जाधव, रविकांत घंटे, मडिवाळप्पा दहिटणे, सखाराम वाघ, विश्वेश्वर गड्डम, सुरेश शिंदे, लहू गायकवाड, रेवण पुराणिक आणि इतर शिवसैनिक उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुखांना माझा एक सवाल आहे की आपण मराठी मायभाषा याला आपण दर्जा दिला, उद्धव साहेबांनी ठराव केला होता मुख्यमंत्री असताना आणि त्यामुळं त्याला जो दर्जा मिळाला तो दर्जा तुम्हाला मान्य नाही का? मराठी या महाराष्ट्रामध्ये जर जगायचं असेल, महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल, इथं जर धंदे करायचे असतील तर तुम्हाला मराठी आलंच पाहिजे आणि मराठीमध्येच आमची ही भाषा जी आहे त्या भाषेचा मान सन्मान आपण सर्वांनी ठेवला पाहिजे आणि मिळाला पाहिजे. तमिळनाडूमध्ये तमिळ, कर्नाटकामध्ये कन्नड, आंध्र आणि तेलंगणामध्ये जसं तेलुगू भाषेला मान सन्मान आहे, त्याचप्रमाणे या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचा सन्मान हा प्रत्येकाने केलाच पाहिजे.